नमस्कार मंडळी, चकली तळताना ती फुटते का किंवा अजिबात कुरकुरीत होत नाही, मग ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. आज आपण पाहणार आहोत एक झटपट आणि सोपी बेसन चकली रेसिपी, जिच्या तयार चकल्या दिसायलाही सुंदर आणि चवीलाही खमंग लागतात. कोणतीही भाजणी किंवा खास साहित्य न वापरता ही चकली अगदी कमी वेळात घरी तयार होईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या कुरकुरीत चकलीच्या रेसिपीला. त्या अगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण एका काचेच्या भांड्यात 2 वाट्या बेसन पीठ घालणार आहोत. त्यानंतर त्यात 1 वाटी तांदळाचे पीठ, जेणेकरून ह्या पिठामुळे आपल्या चकल्या कुरकुरीत होण्यास मदत होते, म्हणून हे पीठ थोडं जास्त झालं तरी हरकत नाही. त्यानंतर यात 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हातावर क्रश केलेला ओवा, अर्धा चमचे जिरे, 2 चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता. इकडे मी 2 चमचे तिखट घातले आहेत. अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग. आता या मिश्रणात आपण 2 चमचे गरम तेल घालू. गरम तेलामुळे या चकल्या लालसर व कुरकुरीत होण्यास मदत होते. हे सर्व मिश्रण मी चमच्यानी मिक्स करून घेतल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे आहेत. हे मिश्रण जास्त सैल पण नाही व जास्त घट्टसर पण मळायचे नाही. आपल्याला हे मीडियम पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इकडे आपले चकलीचे पीठ रेडी आहे. इकडे मी चकलीच्या साच्यात चकलीच्या पिठाचे छोटे छोटे असे लांब गोळे करून टाकणार आहे आणि हे पीठ आपल्याला लांब असे गोळे करून टाकायचे आहे, जेणेकरून ते चकलीच्या भांड्याला ते चिपकत नाही. तर अशा प्रकारे इकडे आपण सगळ्या चकल्या करून घेणार आहोत. आता या चकल्या तळण्यासाठी एका कढईत तेल टाकून हे तेल मीडियम टू लो फ्लेमवर गरम करून झाल्यानंतर या चकल्या आपण एक एक करून त्यात घालणार आहोत. आणि ह्या चकल्या आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर चांगल्या आपल्याला फ्राय होऊ द्यायचे आहेत. आपण गॅस जास्त फुल पण नाही आणि जास्त कमी पण नाही ठेवायचा. हा मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या चकल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ह्या चकल्या अतिशय कुरकुरीत व लालसर होतात. आता बघू शकता आपल्या चकल्या दोन्ही बाजूने चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. आता ह्या चकल्या आपण एका प्लेटमध्ये किंवा एका भांड्यात आपण ह्या काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व चकल्या कमी गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. आपल्या सर्व चकल्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही इकडे आपली ही बेसनाची चकली आपली इकडे ही रेडी झालेली आहे, जी अतिशय खायला कुरकुरीत व टेस्टी लागते. सो त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी खूप सोपी आहे, कमी सामानात तयार होते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
Thank you.